नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिका अर्थात ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन अंतर्गत गट क व गट ड अर्थात ग्रुप सी व ग्रुप डी यासाठी एक मेगा भरती होत आहे, ज्यामध्ये एकूण तब्बल 65 वेगवेगळ्या संवर्गाचा समावेश आहे, ज्यामध्ये आपलं फार्मासिस्ट अर्थात फार्मसी ऑफिसर किंवा ज्याला आपण औषध निर्माण अधिकारी असं म्हणतो त्या पदाचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. एकूण जागा किती आहेत, यासाठी अप्लाय कोण कोण करू शकतं, अर्ज करण्याची स्टार्ट डेट आणि लास्ट डेट काय आहे, अशा सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघू शकता लोकमत पेपरमध्ये अर्थात वर्तमानपत्रात आलेली ही बातमी आहे आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही 41 क्रमांकाला जे पोस्ट आहे अर्थात 41 निमवैद्यकीय अर्थात पॅरामेडिकलमध्ये गट क ग्रुप सीमध्ये औषध निर्माण अधिकारी S10 grade pay अंतर्गत 29,200 ते 92,300 इतकं पे स्केल राहणार आहे. अर्थात हे बेसिक पे स्केल आहे, यामध्ये इतर जे भत्ते आहेत या सगळ्या गोष्टी ॲड होऊन जे पेमेंट असतं ते जास्त असतं, मोठं पेमेंट असतं, चांगलं पेमेंट असतं. आणि एकूण जागा किती आहेत तर 36 इतक्या जागा असणार आहेत. अर्थात सध्या ही वर्तमानपत्रामध्ये आलेली ॲड आहे, जाहिरात आहे. या संदर्भातले जे डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट असेल म्हणजे कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत याबाबत सविस्तर PDF लवकरच ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती संकेतस्थळावरती उपलब्ध होईल. अर्ज कधीपासून करता येणार आहे तर यासाठी अर्ज करायचा आहे तो 12 ऑगस्ट 2025 अर्थात उद्यापासून 12 ऑगस्टपासून ते 2 सप्टेंबर 2025पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. जी फी आहे ती 2 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला भरता येणार आहे. जे हॉल तिकीट आहे ते परीक्षेच्या 7 दिवस आधी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. अर्थात सगळे जे काही महत्त्वाचं अपडेट आहे ते ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती दिलं जाणार आहे, त्यामुळे तुम्ही ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटला भेट देत राहा. शिवाय ही जी काही जाहिरात आहे लोकमत न्यूजपेपरमध्ये आलेली ती मी या ठिकाणी आपल्या Telegram चॅनलवरती शेअर करत आहे, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुमच्या इतर काही शंका असतील तर त्या खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. धन्यवाद, thank you.